नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं जे वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात त्यामध्ये एक महत्त्वाची प्र प्रवेश प्रक्रिया ती म्हणजे फार्मसीचे ॲडमिशन. आता जवळजवळ सगळ्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. फार्मसीचे सुद्धा ऑलरेडी रजिस्ट्रेशन प्रक्रिया झालेली, व्हेरिफिकेशन झालेलं आहे. टाईम टू टाईम याच्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये एक्सटेन्शन मिळालं, व्हेरिफिकेशनला सुद्धा एक्सटेन्शन मिळालं. परंतु ज्यांचं प्युअरली टार्गेट फार्मसी आहे असे विद्यार्थी व पालक याबाबत वा वारंवार विचारणा करतायत की फार्मसीची प्रक्रिया आता केव्हा सुरू होईल. कारण एका बाजूला मेडिकलची ॲडमिशनची प्रक्रिया चालू आहे, दुसऱ्या बाजूला इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया जवळजवळ संपलेली आहे, नर्सिंगचा सुद्धा शेवटचा राऊंड आता सुरू सुरू आहे. मग फार्मसीचं नेमकं काय? तर मी नेहमी सांगत असतो की फार्मसीला जाणारे बरेचसे विद्यार्थी हे पहिले मेडिकलसाठी प्रयत्न करतात, मेडिकलला प्रवेश नाही मिळाला तर मग ते फार्मसीला प्रवेश घेतात. म्हणून यापूर्वी फार्मसीची प्रवेश प्रक्रिया जेव्हा जेव्हा लवकर संपवण्यात आली तेव्हा तेव्हा फार्मसीच्या ॲडमिशन प्रक्रियेला खूप मोठा धक्का बसला. कारण जेव्हा मेडिकलची प्रक्रिया नंतर लांबत गेली आणि तिथं जेव्हा मुलांना ॲडमिशन मिळतात तेव्हा विद्यार्थी जाऊन फार्मसीचं ॲडमिशन रद्द करतात आणि मग फार्मसीचे ते सीट रिक्त राहतात किंवा ते भरता येत नाहीत. म्हणून शासनाचा अनुभव, त्यांनी त्यांचा जो कॉलेजचा अनुभव आहे त्यामुळे जे ती प्रक्रिया जशी जशी मेडिकलची प्रक्रिया चालू आहे त्याला पॅरलल किंवा त्यापेक्षा थोडीशी डिले ही फार्मसीची प्रक्रिया चालू आहे. तुर्तास पुन्हा एकदा एक नवीन एक्सटेन्शन जे आहे ते रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन प्रक्रियेला मिळालेलं आहे. मागे आपण एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं होतं की नऊ तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल. आता ती डेट वाढून आता तेरा सप्टेंबरपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ मिळालेला आहे. व्हेरिफिकेशनसाठी एक दिवस ॲडिशनली चौदा तारखेपर्यंत उपलब्ध असेल. यानंतर अठरा सप्टेंबरला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध होईल. यानंतर एकोणावीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत जर तुमच्या रजिस्ट्रेशन प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला जर काही त्रुटी आढळली किंवा काही डिटेल्स तुमचे मिसिंग आहेत तर त्यासाठी तुम्हाला ग्रीव्हन्स रेज करायला एकोणावीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत वेळ आहे. आणि फायनल मेरिट लिस्ट आपल्याला आता तेवीस तारखेला येणं अपेक्षित आहे. तर हा एकदम लेटेस्ट अपडेट आहे फार्मसी ॲडमिशन संदर्भामध्ये. म्हणजे ज्या ज्या मुलांचं टार्गेट फार्मसी ॲडमिशन आहे अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं ही अपडेट अतिशय महत्त्वाची होती. म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला. आपण हा व्हिडिओ ज्या मुलांचं फार्मसी एका फार्मसी असं टार्गेट असेल अशा मुलांना नक्की शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाचं आवाहन करतो, जर आपण पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.